आतून घेतले तरी चालेल तुम्ही. पर्यावरणपूरक घर कसं पाहिजे आणि पॅरामीटर्स काय त्याच्याबद्दलची माहिती घेतली. जे सर्टिफिकेट लावलेले आहेत ते सोलापूर मिळालेलं आहे.
नमस्कार, मी Prashant More, association of consulting इंजिनियर्सचे president बोलतो आहे. प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत. हे स्थापत्य दोन हजार पंचवीस हे जे प्रदर्शन आहे, हे बांधकाम संबंधित जे नवीन नवीन मटेरियल आणि टेक्नॉलॉजी येते आहे सोलापूर बाजारामध्ये, त्या संबंधित आहे. दोन हजार एकपासून आपण हे प्रदर्शन आयोजित आयोजित करतो. यंदाचं हे बारा प्रदर्शन असून यावर्षी सत्तर स्टॉल्स या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. सोलापूरच्या नागरिकांसाठी एकाच ठिकाणी एकाच छताखाली काय नवीन बांधकामामध्ये टेक्नॉलॉजी येते आहे, काय नवीन बांधकामामध्ये बदल होतो आहे, ज्यांना काही नवीन घरं बांधायची आहेत, त्यांना नवीन घरं ज्यांनी बांधलेली आहेत त्यांना काही चेंजेस करायचे आहेत, त्या संबंधित जे नवीन बांधकामामध्ये मटेरियल आलेलं आहे, नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याच्यामध्ये स्टील असेल, सिमेंट असेल, इलेक्ट्रिक असेल, doors, windows, pest control, paintings, admixtures, construction chemicals, R M C plants असे विविध त्यामध्ये खूप सारी टेक्नॉलॉजी आहे. या सर्व बांधकाम प्रदर्शनामध्ये सत्तर स्टॉल असून हे प्रदर्शन एकवीस, बावीस, तेवीस हे नार्थकोट मैदानात आयोजित केलेले असून आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे. सर्व सोलापूरवासियांना मी विनंती करतो की हे प्रदर्शन आपण वेळात वेळ काढून अवश्य त्याला भेट द्यावी आणि मा आपल्या ज्ञानात भर घालून घ्यावी आणि माहिती नवीन करून घ्यावी. धन्यवाद.
Engineer Manohar Lomte, association of consulting civil इंजिनियर्सचा सचिव म्हणून मी या पदावर काम करतो आहे. आम्ही असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सतर्फे एक वर्षाआड आम्ही स्थापत्य प्रदर्शन घेत असतो. यंदाही आम्ही दोन हजार पंचवीस एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी आम्ही असोसिएशनतर्फे हा प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. आणि याचं जे प्रायोजकत्व आहे, जे स्पॉन्सरशिप आहे, या प्रदर्शनाचं प्रॉ स्पॉन्सरशिप मेटारो स्टीलने स्वीकारलेलं आहे. तर या प्रदर्शनामध्ये आम्ही ज्या शहरवासियांना आपल्याला बांधकाम करावयाचं आहे किंवा बांधकाम चालू आहे किंवा त्यांना जे पुढचे युनि रिनोव्हेशनसाठी काही माहिती हवी आहे, तर त्यांना एका छताखाली सगळी माहिती मिळावी या उद्देशाने आणि या सगळ्या जे टेक्नॉलॉजीज आहेत नवीन आपल्या मटेरियल्समध्ये त्याचीही माहिती व्हावी आणि विविध प्रकारची केमिकल्स, डोअर विंडोज, त्यानंतर मशिनरीज, त्यानंतर आपले सिमेंट, स्टील असे असे अनेक प्रकारचे विविध प्रकारचे प्रोडक्टची माहिती घे घेण्यासाठी हा अत्यंत चांगला हा प्लॅटफॉर्म आहे. तर मी सोलापूरवासियांना विनंती करतो की त्यांनी रोज म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत हे स प्रदर्शन सर्वांसाठी खुले आहे, तर त्यांनी अवश्य भेट.